दादा, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
नमस्कार. माझं नाव पांडुरंग काशीनाथ केदार, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
तर दादा, आज आपण आपल्या मिरचीच्या प्लॉटमध्ये आले, बरोबर?
बरोबर.
मला सांगा दादा, ही मिरचीची व्हरायटी कोणती आहे?
हे नवल आहे आणि तिकडून तलवार आहे.
हां, म्हणजे आता ही नवल व्हरायटी, बरोबर?
हां, वरल्या बाजून तलवार.
हां, आणि वरच्या साईडला तिकडे ती तलवार व्हरायटी, पलीकडल्या साईडला जी दिसती, बरोबर?
हां. हां.
तर मला एक सांगा दादा, तर मिरची या पिकासाठी तुम्ही यावर्षी थोडासा बदल करून आपली जी ऑर्गॅनिक कार्बनिक दाणेदार खतं आहेत, त्याच्यामध्ये गोदावरी, कृषी समृद्धी, सिलिकॉन आणि पी डी एम पोटॅश ह्या दाणेदार खतांचा तुम्ही बेडमध्ये बेसल डोसमध्ये खाली वापर केलेला आहे, बरोबर?
हां. हां. बरोबर.
आणि त्याच्यानंतर आपलं जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे, भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर झालं, तर याचा स्लरी माध्यमातून तुम्ही ड्रिपनी सोडलेलं आहे, बरोबर?
सोडलेले.
आणि आपले जे कडू पॉवर आहे त्याचा तुम्ही वरून फवारणी स्प्रे काढलेला आहे, बरोबर?
हं. बरोबर.
तर मला सांगा, तुम्ही ज्यावेळेस आपले जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे, का भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर झालं आणि जे ऑर्गॅनिक कार्बनिक दाणेदार खतं बेडमध्ये भरलेले, तर याचे तुम्हाला काय काय रिझल्ट जाणवले?
हं. रिझल्ट जाणवले, वाढ, फुलगळ.
काय काय रिझल्ट जाणवले म्हणले?
वाढीला परत फुलगळ झाली नाही.
हां, त्याच्यानंतर?
बाकी बाकी चांगलं रिझल्ट आलं.
हां, जर प्रत्यक्ष जर पाहिलं ना दादा, झाडाला एकदम आहे ना, हे बघा ना, खालून जाय डायरेक्ट खोडापासून फुटू आहे, बरोबर? पत्ती पण एकदम फ्रेशमध्ये.
फ्रेशमध्ये.
आणि महत्त्वाचं काय का फुलांची अजिबात ड्रॉपिंग झालेली नाही, फुल सेटिंग वगैरे व्हायला आता चांगल्यापैकी सुरुवात झालेली, म्हणजे काय फुल सेटिंग पण भरपूर आहे आणि ड्रॉपिंग तर अजिबात नाही फुलांची, बरोबर?
नाही. झाली. नाही नाही.
आणि पत्ती जर पाहिली तर एकदम फ्रेश पत्ती, झाडाला कोणत्याही प्रकारचा किडीचा किंवा रोगाचा अटॅक कुठंच दिसत नाही, बरोबर?
हम्म. नाही. नाही.
तर आणि ज्या पिरियडला तुम्ही कडू पावरचा वरून स्प्रे काढला, त्याचे तुम्हाला कडू पावरमुळे काय काय रिझल्ट जाणवले?
रिझल्ट काय, आळी परत हिरवा पण आला.
हां, आणि कडू अजून स्प्रे काढल्यानंतर तुम्हाला अजून काय रिझल्ट जाणवले त्याच्यामध्ये?
त्याच्यात बुरशी नाशिक बुरशी नाशिक असं बा वेगवेगळी आली नाही.
हां, म्हणजे बुरशीचा अटॅक दिसत नाही झाडाला महत्त्वाचा, आणि किडीचा तर अटॅक नाहीच नाही, कारण आता जर प्रत्यक्ष जर पाहिलं ना तर मावा झालं, तुडतुडे झालं, पांढरी माशी, रशोष किडी, नागाळी, कुठंच अटॅक दिसत नाही, एकदम क्लीन पत्ती, बरोबर?
हा. हम्म. नाही, किडीचं अटक नाही. हम्म. नाही. हम्म.
एकदम फ्रेश पत्ती दिसती. मला एक सांगा, तुम्ही आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आणि भू पॉवर प्लस, कार्बो पॉवर, कडू पॉवर ही औषध वापरून तुम्ही समाधानी आहात?
आहेत.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.